शिर्डी शहरात सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान गेल्या 17 वर्षापासून गणेशोत्सवानिमित्त विविध सामाजिक, सांस्कृतिक उपक्रमांचं भव्य देखावे सादर करत आहेत. यावर्षी श्री केदारनाथ हा भव्य देखावा सादर केला असून राहता तालुक्याचे भाग्यविधाते, राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते तुडुंब गर्दीत भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करत केदारनाथ देखावा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी शिर्डीतील विविध मान्यवर मंडळी उपस्थित होती. तर महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने शाल व सुंदर काचेची भेटवस्तू देत सन्मान करण्यात आला. तर शिर्डी नगर परिषदेच्या करवाढीला स्थगिती मिळवून दिल्याबद्दल शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने छत्रपती शिवरायांची सुबक मूर्ती देत सत्कार करण्यात आला व शिर्डीकरांच्या वतीने आभार मानण्यात आले. समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने शिर्डी व परिसरातील विविध सामाजिक, राजकीय, धार्मिक तथा शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी, विद्यार्थी तसेच संघटनांचा शाल व सन्मान चिन्ह देत समर्थ प्रतिष्ठानचे आधारस्तंभ महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली व त्यानंतर वाराणसी येथील गंगा आरतीच्या धर्तीवर गणपती बाप्पासमोर महाआरती करण्यात आली. तसेच विखे पाटील यांच्या हस्ते भव्य केदारनाथ देखाव्याचं नारळ फोडून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांनी केदारनाथ मंदिरात जात मनोभावे दर्शन घेतलं व समर्थ प्रतिष्ठानच्या भव्य आणि नियोजनबद्ध कार्यक्रमाचं विशेष कौतुक केलंय. याप्रसंगी प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, निलेश कोते, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर, प्रांताधिकारी माणिक आहेर, मुख्याधिकारी सतीश दिघे, समर्थ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सचिन कोते, कार्याध्यक्ष अनुप गोंदकर, गणेशोत्सव अध्यक्ष युनुस शेख, उपाध्यक्ष प्रसन्न हरणे, कृष्णा आरबड यांसह शिर्डीतील मान्यवर आणि समर्थ प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विशेष करून ज्यांच्या पुढाकारानं गेली 17 वर्ष या समर्थ प्रतिष्ठानचं काम सुरू आहे, ते माझे मित्र निलेशजी कोते, मंडळाचे अध्यक्ष माननीय युनुसजी सय्यद, समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन कोते, उपस्थित सर्व आपले गौतम बँकेचे चेअरमन बाबासाहेब पाटील, सर्व पुरस्कारार्थी आणि उपस्थित समर्थ प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी आणि मित्र, आज आपल्या प्रतिष्ठानच्या वतीने या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये सलग 17 वर्ष आपल्या मंडळ कार्यरत आहे आणि याही वर्षी आपण केदारनाथांचा या ठिकाणी भव्य सोहळ्याचं आयोजन आपण केलेलं आहे. म्हणून प्रथमतः आपल्या प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, निलेश भवान त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
तर आज गणेश चतुर्थीचा प्रारंभ झाला आहे आणि आज प्रत्येकाच्या घरामध्ये आपण गणरायाचं स्वागत केलेलं आहे. गणेशच्या आगमनाच्या या चैतन्यमयी सोहळ्याच्या निमित्तानं प्रथमतः मी आपल्या सर्व नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या समर्थ प्रतिष्ठाननं ही उत्सवाची परंपरा जी कायम राखलेली आहे आणि आज या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये, चंगळवादामध्ये जी आध्यात्मिक परंपरा खरं म्हणजे या प्रतिष्ठाननी जी राखलेली, याचा उल्लेख सुरुवातीला केदारनाथांच्या त्या सोहळ्याचा उल्लेख केला. मला वाटते या परंपरेचं सातत्य टिकवण्यामध्येच या मंडळाचं यश आहे. आणि हीच भूमिका गणेश उत्सवाची सुरुवात करताना लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी ती अधोरेखित केली होती की प्रत्येक सर्व समाजातील लोकांनी एकत्र येऊन एक सामाजिक बांधिलकीनं समाजाप्रती असलेलं आपलं दायित्व त्या भूमिकेतून या सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभागी झालं पाहिजे, अशा प्रकारची त्यांची भावना होती. ती आज तुमच्या समर्थ प्रतिष्ठानच्या निमित्तानं मला या सोहळ्याच्या आयोजनामध्ये मला पाहायला मिळते. असे अनेक गणेश मंडळ आहे की अजूनही या सोहळ्यामध्ये आपलं वेगळंपण त्यांनी आता जपलेलं आहे आणि ते मला वाटतं आजच्या काळामध्ये खऱ्या अर्थाचं वैशिष्ट्य आहे. मी आता ते प्रतिगंगा आरतीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. लोकांना आपली संस्कृती माहीत पाहिजे, आपली परंपरा माहीत पाहिजे. या परंपरेवर, ज्या तत्वावर आधारित आपली समाज व्यवस्था उभी आहे, त्याचं आजच्या तरुण पिढीला जवळून दर्शन झालं पाहिजे. सोहळे तर असतातच, पण सोहळ्यातून लोक शिक्षणाचं काम खऱ्या अर्थानं करण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं आज ज्या पुरस्कार दिला, सत्कार करण्यात आला, वेगवेगळ्या समाजामध्ये काम करणाऱ्या संघटनांना सत्कार करण्यात आला, व्यक्तिगत स्तरावर ज्यांनी आपलं स्वतः कर्तृत्व सिद्ध केलं त्यांचा सत्कार करण्यात आला, हे त्याचं प्रतीक आहे. मला वाटतं समाजामध्ये वेगवेगळ्या आघाडीवर काम करणाऱ्या अशा संस्थांचा सत्कार करणं, त्यात आम्हाला सुद्धा कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळते आणि त्या दृष्टीने मला वाटतं सत्कार सोहळा माझ्या दृष्टीने त्यामुळे महत्वाचा आहे.
ठीक आहे, सत्कार मिळावे म्हणून आपण काम करत नाही, पुरस्कार मिळावे म्हणून आपण काम करत नाही. आपण समाजाप्रती आपली जी बांधिलकी वेळोवेळी आपण व्यक्त केलेली आहे, निर्वाधित आणि निस्वार्थीपणे निस्पृहपणे आपण ते समाजाकरता काम करत आलेला आहात, त्याचं रेकग्निशन, त्याचं त्या दृष्टीने मान्यता तुम्हाला आवश्यकता नाही आहे. मान्यता आमच्यासारख्या संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्यांना तुमच्यामुळे मान्यता मिळते, हे माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. आज आपल्या आदरणीय लाडके पंतप्रधान मोदी साहेबांनी केदारनाथ कॉरिडॉरची त्या खाली घोषणा केलेली आहे. प्रचंड काम सुरू आहे की ज्यामुळे इकोसिस्टम तयार होते, पर्यटनाला चालना मिळते, रोजगाराला चालना मिळते. आज उत्तराखंडमध्ये आपण जाताना त्याला देवभूमी म्हणतो आपण, देवभूमीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि तोच माझा प्रयत्न आहे पालकमंत्री म्हणून की नगर जिल्ह्यामध्ये येताना ही संतांची भूमी आहे, त्याच्यामध्ये आपलं स्वागत आहे, अशा प्रकारचं आपल्याला एक वेगळं चित्र निर्माण करायचं आहे. म्हणून अनेक वर्षे ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराची जी अवस्था आहे, या ठिकाणी ज्ञानेश्वर लिही गेलेले पैस कामाला टेकून, ज्याचं आज वाचन 25,000पेक्षा जास्त गावांमध्ये होतं, पण मात्र ते दुर्लक्षित झालं. ते माझं भाग्य होतं मला वाटतं की आता आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिर विकासाकरता आज 350 कोटी रुपयाचा आता प्रस्ताव आपण त्या ठिकाणी मंजूर करून आता कामाला सुरुवात करणार आहोत. ज्याचं नाव जिल्ह्याला आपण नाव दिलेलं आहे, ते अहिल्या पुण्यश्लोक अहिल्या देवीच्या निमित्तानं आज सगळे जे जलसंधारणाच्या कामाचं गौरव करताय, गेले ते शिवाराचा ज्या ठिकाणी गौरव त्या ठिकाणी चर्चा होते, त्याच्या प्रणेते कोण आहेत? आज वाराणसीमध्ये, वाराणसीपासून तर खालच्या आपल्या दक्षिण हिंदुस्थानापर्यंत आज अहिल्यादेवींनी केलेलं जे काम आहे ते अस्मरणीय आहे. आपल्या एवढंच माहिती आहे की त्या चोंडीच्या होत्या आणि त्या होळकराच्या घरात गेल्या इंदोरला. याच्या पलीकडे अहिल्यादेवीला आपण समजून घेतलं पाहिजे. मला भाग्य की आपण आता या जिल्ह्याला नाव देताना त्यांचं एक मोठं स्मारक, एक 100 फुटाचा पुतळा उभा करताना स्टॅच्यू ऑफ वुमेन एम्पॉवरमेंट आपण त्या ठिकाणी करतोय. एक 25 एकर जमीन आम्ही नगरला देतोय आता, की ज्यामुळे एक पूर्णतः तो कॉरिडॉर आपल्याला तयार करता पाहिजे. आणि म्हणून नगर जिल्हा हा एक अध्यात्माचा कॉरिडॉर करण्याच्या संबंधी आपल्याला आता आपण पुढाकार घेतोय. मग आमचे साईबाबा आहे, आमचे त्र्यंबक तुमच्या ज्ञानेश्वर महाराजांचं समाधी आहे, सॉरी ज्ञानेश्वर लिहिली आहे, शनी मंदिर आहे, अगस्त्य ऋषींचं स्थान आमच्या अकोल्याला आहे, मोठ्या देवीचं स्थान आमच्या पाथर्डीमध्ये आहे, सिद्धटेकचं गणपती आमच्या सिद्धटेकला आहे, अष्टविनायकातला. कितीतरी त्याचा उल्लेख करता येईल की ज्यामध्ये आपल्या संस्कृती जतन करण्याचं एक मोठं दायित्व आपल्या सगळ्यांना आहे. आणि म्हणून जिल्ह्याच्या त्या दृष्टीने काही आपल्याला कॉरिडॉर करता येईल का याकरता मी आता आखणी करतोय, पुढे चाललेलो आहे. ही सगळी प्रेरणा या मतदारसंघाचा आमदार म्हणून जे आशीर्वाद मला मिळाले साईबाबांचे, त्यातून ही प्रेरणा मला मिळत राहिलेली आहे आणि ते अविरतपणे काम करत राहणं या दृष्टीने मी पुन्हा एकदा निलेशजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी खरं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. एक चांगली परंपरा पण कायम ठेवलेली आहे. नाही तर आज आपण पाहतो स्टेजवर कोणत्या लावण्या चालतात, काय चालतात, ते मनोरंजन पाहिजेच, त्याला काय अडचण नाही, पण ते व्यासपीठ वेगळं असलं पाहिजे. आपल्या धार्मिक व्यासपीठावर अशा प्रकारचे प्रकार होणं हे अजिबात उचित नाही, तर समर्थन कोणी करणार नाही. आणि ती परंपरा निलेश भाऊ आपण टिकवली या मला त्या दृष्टीने त्यामुळे अधिक महत्वाचं वाटतं. आपलं शिर्डीनगर वाढतंय. मला आठवतं 2005 साली आपली ग्रामपंचायती नगरपंचायत झाली, नगरपंचायती नगरपालिका झाली आणि 5000 लोकसंख्या सुरुवातीला होती. आज आपली 41 लोकसंख्या तुम्ही मतदारसंघ 45,000 लोकसंख्या झाली. सगळे बाबांच्या आश्रयाला इथं आहे, सगळे प्रकारचे लोक आहेत. या शिर्डी बाबांचा लक्षात घ्या, महिमा एवढा आहे की एवढा आपल्या सगळ्यांचा बोजा ते सहन करताय. त्यामुळे नगरीचं दायित्व पवित्र पावित्र्य टिकलं पाहिजे. मी अनेक वेळा सांगतो लोकांना, एवढं या ज्या आपल्या या पवित्र भूमीमध्ये जे अवैध धंदे सुरू करणारे धंदे सुरू आहेत, त्याला पाठबळ देणारे लोक आहेत, त्यासाठी या ठिकाणी काही व्यवस्थेचा वापर होतो, जागेचा वापर होतो, हॉटेलचा वापर होतो. मला तर मी रोज नागरिकांशी बोलतो, मी वाट पाहतो कोण मला एकदा कळवेल तरी तिथं अवैध धंदे चालतात, तिथं अशा प्रकारचे व्यवसाय चालतात की समाजाला कायम फासणारे आहेत. जो तो म्हणतो माझ्या पुरता आहे, माझं व्यवस्थित चाललेलं आहे, उद्या तुमच्या घरापर्यंत आलं तर काय करणार तुम्ही? आज तुम्हाला बरं दिसतं. आज आपल्या शिर्डी, हा शिर्डी शहर ही बाबांची नगरी भयमुक्त करायचीच आहे, पण या सगळ्या अवैध धंद्यातून आमच्या उद्याच्या पिढीचं भविष्य जे आम्हाला सातत्यानं चिंता करणारी बाब आहे, येणारी पिढी सुद्धा चिंतामुक्त करण्याचं काम तुम्हाला सगळ्यांनी करायचं आहे. मी 100% तुमच्या बरोबर आहे. आपण कोणाला अशा व्यवसाय अशा भानगडी करणार भानगडखोर लोकांना आपण कधी पाठीशी घालत नाही.
आज साईबाबा आपल्याकडे पाहतो, साईबाबांचे लक्ष आपल्या सर्वांकडे आहे. ज्याने ज्याने बाबाच्या विचाराशी प्रतारणा केलेली आहे त्यांना त्यांचं शासन झालेलं हे सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून मित्र, मी पुन्हा आपल्याला आव्हान केल्या निमित्तानं गणपती उत्सव होत राहतील, त्या निमित्तानं लोकशिक्षणाच्या अशा पद्धतीच्या सोहळ्यातून लोकांचं काम सुरू राहील. शिर्डी शहराला पावित्र्य हे आपल्याला टिकवण्याचं दायित्व हे आपल्या प्रत्येक नागरिकावर आहे. माझ्या सहित ही जबाबदारी प्रत्येकाने स्वीकारली पाहिजे अशी विनंती करतो. पुन्हा एकदा निलेश भाऊंना मनापासून त्यांच्या या समर्थ प्रतिष्ठानला शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, AC, smart TV, home theatre, laptop, water purifier, deep freezer, VC cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. खास गणेशोत्सवानिमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही 0% व्याजदरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj finance, TVS credit, home credit, Samsung finance, IDFC bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक 1, Gangwal and sons, gate number 4 जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक 2, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक 8329641919 तसेच 7030641919.